नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बकासुरने दाखवून दिले की मी काय चीज आहे. आज भले एक नंबर नाही झाला, पण जीवाचं रान करून मित्रांनो पब्लिकने आज दोन नंबर केला आहे बकासुरने बाब्याने. आज मित्रांनो खरंच चांगला पळाला अंबेरी मैदानामध्ये. आज तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका बकासुर. काल तुम्हाला माहिती आहे सीमेला मित्रांनो पाल नाही आणि पाल नाही तर इतके जणांनी ट्रोल केलीत की कमेंट मित्रांनो आल्या की बकासुर आता पळणार नाही, परत ते आता सात आठ दिव वेळा गुलाल घेतला नाही, आता पळू शकत नाही, काय काय आपल्या बकासुरला म्हणले. पण आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं की मी काय चीज आहे आणि कोण कमेंट करतो ना त्यांना उत्तर आज बराबर आपल्या बकासुरने दिलेलं आहे. आणि आज मात्र दोन नंबर झाला, एक नंबर नाही झाला चालेल, पण दोन नंबर झाला. आज मधनं गाडी असते ना तर मात्र तुम्हाला माहिती आहेच आज बकासुरने काय करून दाखवलं असतं. आणि आज कडेने असून पण काय पाहिला, प्रेक्षकांसाठी पाहिला, आपल्या बकासुर फॅनसाठी पाहिला, मालकासाठी पाहिला आणि कोण कोण नावं ठेवत होते त्यांना दाखवून दिलं की मी काय चीज आहे, मी संपत नसतो आणि संपणार पण नाही. अखंड महाराष्ट्राचं काहीच आहे आणि तुम्हाला माहिती आहेच काय आहे ती. आणि खरंच बकासुर देवच आहे आणि देवच राहणार, कारण की कवा काय करेल त्याचा अंदाज पण नसतो कोणाला. आणि आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं स्वतःला की मी काय चीज आहे म्हणून. आणि आज जीवाचं रान करून आज पळाला आणि आज खरंच आज नक्कीच एक नंबरच असता, मधून गाडी असते ना आज एक नंबर नक्कीच असता, कारण की सीमेला इतकंच टॉपचं स्पीड लागलेलं, सीमेला महाग असून पण इतकंच मित्रांनो महाग होता सीमेला, पण मित्रांनो इतकं निकाल रेषे जशी जवळजवळ येऊन तसे मित्रांनो निकाल घेतला पुढे येऊन. आणि आज मात्र दोन नंबर केला बकासुरनी आणि बाबेनी. टॉप जोडी मित्रांनो आज पायथ्याने आपल्या दिसतेली. आणि काल जे म्हणत होते बकासुर पळू शकत नाही, आज बकासुरने त्यांना उत्तर दिलं आणि ती पण आज खरंच भारी वाटलं. आज बकासुरने मित्रांनो दोन नंबर केला, एक नंबर नाही करू द्या, पण आज दोन नंबर केला आज, कारण की तुम्हाला माहिती आहेच बकासुर काय आहे ती, केव्हा काय करेल त्याला अंदाज पण नाही. आणि आज मित्रांनो जोरदार कमबॅक केले आपल्या बकासुरने आणि आज दाखवून दिलं अखंड महाराष्ट्राला तुम्ही काही चीज आहे म्हणून, आम्ही केव्हा पण काय करू शकतो. आणि आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं सर्व जणांना सर्वांना तुम्ही काय चीज आहे. आणि जीवाचं रान करून आज बकासुर पळाला आणि आज दोन नंबरचा मानकरी ठरला, कारण की तुम्हाला माहिती आहेच बकासुरचा अंदाज कोणच लावू शकत नाही. बकासुर कवा काय करेल ना त्याचा अंदाज पण नाही. आणि आज कसा जोरदार केला कमबॅक, काल एक फेरा पळून आज लगेच मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला अंबेरी मैदानामध्ये. आणि आज त्यांनी दाखवून दिलं अखंड महाराष्ट्राला मी आणि संपलो नाही आणि संपणार पण नाही, असा आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आहे. कारण की बकासुर येतो तुम्हाला माहिती आहेच कवा काय करेल त्याचा अंदाज पण नाही. आणि बकासुरचा रेकॉर्ड कोणाच तोडू शकत नाही, ती फक्त बकासुर तोडू शकतो. बकासुरनी आज दाखवून दिलं सर्व प्रेक्षकांना. आणि प्रेक्षक मित्रांनो खरंच खूप जण प्रेक्षक मित्रांनो आपली नाराज होती, काल पाल नाही, पण आज मित्रांनो प्रेक्षकांना आपल्या बकासूरने दाखवून दिलं की मी काय ते आणि प्रे प्रेक्षकांना आज खुश केलं आणि आज दोन नंबरचा मानकरी झाला. भले एक नंबर नाही करू द्या पण दोन नंबर केला आणि मधून असती गाडी तर नक्कीच एक नंबर शंभर टक्के असता आणि दोन नंबर आज खरंच केला. आणि पब्लिकने इतकं टॉपचं स्पीड आहे बकासूरला आणि आज खरंच त्यांनी दाखवून दिलं की मी काय चीज आहे. आणि आज खरंच चांगला पाहिला मित्रांनो, पब्लिकनीच म्हणा लागेल गाडी, कारण की तुम्हाला माहिती आहेच काय पाहिला आहे बकासूर आणि बकासूर येतो आणि बकासूरने किती इतिहास करून ठेवला आहे तुम्हाला माहिती आहेच आणि त्याची जागा कोणच घेऊ शकत नाही. फक्त मित्रांनो मोठा लक्ष्या आणि बकासूर ही टॉपची जोडीच मित्रांनो आहे दोन्ही पण तुम्हाला माहिती आहेच. पहिला म्हणजे मित्रांनो मोठा लक्ष्या देव आणि दुसरा म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर देव, हे दोन्हीच नंदी मित्रांनो या दोन्ही पण नंदींचा रेकॉर्ड कोण तोडू शकत नाही. आणि आज खरंच म्हणायला लागेल की आपल्या तर मोठा लक्षाचा आशीर्वाद मित्रांनो आहे कायम आपल्या बकासूरच्या पाठीमागे. आणि आज खरंच त्यांनी दाखवून दिलं बकासूरने मी काय चीज आहे आणि आज एक नंबर केला. खूप शुभेच्छा बकासूरला. बकासूरने कसा केला कमबॅक मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.